उद्या होणाऱ्या देगलूर बंद आणि रास्ता रोकोच्या संबंधी आज जे तुम्हाला आम्ही माहितीपर सांगण्याचा उद्देश हा आहे की आमचे ज्येष्ठ बंधू मीराभाई यांनी विराट जन आक्रोश जे इथं स- ब- आमरण उपोषण करतायत सभेच्या नंतर, त्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार श- राज्य शासनाला मागण्या करून सुद्धा राज्य शासनाने आजपर्यंत मीराबाईच्या उपोषणासाठी एकही अधिकारी आलेला नाही, एकही यांची दखल घेण्यासाठी एकही अ, अधिकारी आलेला नाही. जे की शेतकऱ्यांच्या मागण्या, जे आमचे गरीब वंचित शोषित लोक आहेत त्यांच्यासाठी, त्यांचे त्यांच्या मागण्यासाठी मीराबाई आज इथे उपोषणाला बसलेले आहेत. आज दिवस सहावा आहे, त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि तरी सुद्धा ह्या गेंड्याची कातडी असलेल्या सरकारला एकही अधिकारी पाठवून ह्यांची प्रकृती कशी आहे ह्यांचा सूद घेण्याची वेळ आलेली नाही. आमच्याकडे इथे मीटरचे वीज बिल मीटरचे अ, विषय असतील, नगरपालिकेचा विषय असेल आणि आधार कार्डाचा विषय असेल किंवा शेतकऱ्यांना अजून सुद्धा अतिवृष्टी पूरबाधा होऊन एक रुपयाचं अनुदान भेटलेलं नाही आणि इतक्या गरिबीतल्या व- वंचित असलेल्या लोकांना जर सरकार माणूस म्हणून बघू शकत नाही, त्या विरोधामध्ये हा आक्रोश मोर्चा काढून आमरण उपोषणाला आमची मीराबाई बसलेले आहेत. त्याचा निषेध या लोकांनी अजून आलेले नाही, अधिकारी आलेले नाहीत, आमची सूद घेतली नाही. त्यासाठी उद्या आम्ही देगलूर बंदचं आवाहन केलेलं आहे काँग्रेस कमिटीकडून आणि आम्ही उद्या रास्ता रोको आणि अ, देगलूर बंदचं आवाहन केलेलं आहे. फक्त गरिबांच्या मागण्यासाठी आम्ही जर रस्त्यावर येत असू आणि जर सरकार झोपेचं सोंग घेऊन जर झो- ब- ब- गरिबांकडे, वंचिताकडे, शोषिताकडे जर दुर्लक्ष करत असेल तर हे आम्ही कदापि चालू देणार नाही. त्यासाठी आम्ही उद्याचा बंदचा सगळ्यांना सामील होण्याचा आवाहन करत आहे.